भगवान श्रीकृष्ण म्हणतात, रोज तुळशीला जल अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये काय घडते? मित्रांनो, तुळशीमध्ये साक्षात विष्णू व लक्ष्मीचा वास असतो असे म्हटले जाते. तुळशीला आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. असेही म्हणतात की विष्णूची कोणतीही पूजा केल्यावर त्याला जो प्रसाद दिला जातो त्यामध्ये आपल्याला तुळशीचे पान हे घातले जातात. शिवाय ते विष्णुदेवांना तुळशी पानाशिवाय नैवेद्य मान्य नसते. अशा या तुळशीचा जर आपण रोजच्या रोज पूजा केली किंवा जल अर्पण केले तर यामुळे आपल्याला फळ देखील मिळत असते. हे जल अर्पण केल्यामुळे आपल्याला कोणतं फळ मिळतं त्याबद्दल आपण एक कथा पाहणार आहोत. ही जी कथा श्रीकृष्णाने सत्यभामाला सांगितली आहे. एके दिवशी सत्यभामा देवी श्रीकृष्णांना प्रश्न विचारते की हे देवा, तुम्ही सतत या तुळशीला पाणी का अर्पण करत असतात? यावर श्रीकृष्ण म्हणतात, तुळस ही साक्षात लक्ष्मीचं रूप आहे आणि ज्या ठिकाणी लक्ष्मी असते त्या ठिकाणी कधीही धनाची कमतरता पडत नाही. या तुळशीला जल अर्पण केल्यामुळे मनुष्याची अनेक पापकर्म नष्ट होतात. याबद्दलची मी तुला कथा सांगतो. या कथेमधून तुला असणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. यावर देवी सत्यभामा श्रीकृष्णांना म्हणते, हे प्रभू, मला ही कथा संपूर्ण ऐकायची आहे, त्यामुळे तुम्ही कृपा करून मला ही कथा सांगावी. असे म्हटल्यावर श्रीकृष्ण कथा सांगण्यासाठी आरंभ करतात. श्रीकृष्ण म्हणतात, पुरातन काळातील ही एक गोष्ट आहे. त्या काळामध्ये एक ब्राह्मण होता आणि तो ब्राह्मण खूपच नीच स्वभावाचा होता. ब्राह्मण असून देखील मांस खात होता, अतिशय वाईट कर्म करणारा होता. त्याच्या मनामध्ये सतत वाईट विचारच येत असत. तो सगळे काम वाईटच करत असे. या ब्राह्मणाने शास्त्राचे पठण कधीच केले नव्हते आणि त्याचे मन हे दुसऱ्याच्या धनावरच नेहमी असायचे. असा तो ब्राह्मण हा कधीही त्याच्या मनामध्ये चांगले विचार येत नव्हते. तो त्याच्या मुखामध्ये कधीही कोणत्याही देवी देवतांचे नाव घेत नव्हता. तो अतिशय पाप करणारा मनुष्य होता. त्याच्या जीवनामध्ये त्याने एकही पुण्याचे काम केले नव्हते. असे करता करता एक दिवशी तो ब्राह्मण काही खरेदी विक्री करण्यासाठी दुसऱ्या राज्यात जातो आणि त्या नगरात नर्मदा नदी वाहत असते. विश्राम करण्यासाठी खूप जण वेगवेगळ्या ठिकाणाहून म्हणजेच लांब लांबच्या अंतरावरून आलेले असतात. अशा ठिकाणी तो ब्राह्मण नदी किनारी असलेल्या आश्रमामध्ये थांबतो. या आश्रमामध्ये अनेक ब्राह्मण देवाची पूजा करण्यात तसेच भगवान विष्णूची सेवा करण्यात मग्न होऊन गेलेले असतात. हा ब्राह्मण देखील त्या ठिकाणी पूजा करण्यासाठी बसतो. ते मनापासून नाही तर दुसऱ्यांना दाखवण्यापुरता तो असे करत असतो आणि त्यामुळेच त्याच्या कानावर श्रीहरी विष्णूचे नाव येऊ लागले. अशा या आश्रमामध्ये हा ब्राह्मण एक महिना इतका कालावधी राहिला आणि एक महिन्याच्या कालावधीमध्ये कळत नकळत दररोज तुळशीला पाणी अर्पण करत होता. एके दिवशी तो झोपला असताना त्याला एक साप येऊन दंश करतो व त्या रात्री तो ब्राह्मण मरतो.
सकाळी उठून तिथे दुसरी ब्राह्मण त्याला पाहतात तर त्या वेळेला त्याला कळते की हा मेला आहे. थोड्या वेळाने यमदूत येऊन त्याची आत्मा घेण्यासाठी येतात व ते आत्मा घेऊन नर्क लोकात जात असतात. नर्क लोकात गेल्यावर श्रीगुप्त यांनी केलेल्या सर्व वाईट कर्म यमाला सांगतो आणि यम यानुसार शिक्षा म्हणून या ब्राह्मणाला उकळत्या तेलामध्ये घालावे असा आदेश दूतला देतो. दूत त्याप्रमाणे त्याला उकळत्या तेलामध्ये घालण्यासाठी जातात. ज्यावेळी ते त्या ब्राह्मणाला उकळत्या तेलामध्ये घालतात त्यावेळी त्या तेलाचे पाण्यात रूपांतर होते. असे का होते ते त्यांना कळत नाही. यावेळी यमदेवांच्या जवळ नारद मुनी येतो आणि नारद मुनी त्यांनी केलेल्या एका पुण्याची माहिती यमाला देतो. म्हणजेच तुळशीला जल अर्पण केल्याचे पुण्य त्याला प्राप्त झालेले आहे असे सांगतात. यानुसार त्याला विष्णू लोक जाण्यासाठी सोडावे असा आदेश यमाला देतात. त्यावर यम म्हणतो की या ब्राह्मणाला संपूर्ण नरक लोक दाखवून मग त्याला विष्णू लोकामध्ये न्यावे. यानुसार त्याला विष्णू लोकात नेले जाते. कृष्ण म्हणतात लक्ष्मीचा संबंध तुळशी ही साक्षरता आहे आणि ती विष्णूला अधिक प्रिय आहे. त्यामुळे जो व्यक्ती या तुळशीचा अत्यंत मनोभावाने पूजा करतो, त्याचबरोबर तुळशीला झोप लागते, दररोज जल अर्पण करतो, अशा व्यक्तींना पुण्य प्राप्त होते. त्यांनी कितीही वाईट कर्म केले तरी या एका पुण्यकर्मामुळे त्याच्या सर्व वाईट कर्माची शिक्षा माफ होते. अशा प्रकारे तुळशीला जल अर्पण का करावे याबद्दलची कथा श्रीकृष्णाने त्यांच्या पत्नीस सांगितलेली आहे. तुम्ही देखील दररोज नित्यनेमाने तुळशीची पूजा करत राहावी व तिला जल अर्पण करावे, कारण यामुळे जर आपल्याकडून कळत नकळत काही वाईट कर्म घडले असतील तर ते या पुण्यकर्मामुळे माफ होतील. धन्यवाद.